नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जाओ, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, अगदी लाखो भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु मानत असतात. मग आता आपण जर कोणत्याही गुरूंना, कोणत्याही देवाला जर आपले गुरु मानले तर आपले गुरु आपल्या पाठीशी नित्य आणि कायम असतात. असंच आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, मग आपण सेवा करताना रोज मंत्रजप करतो, त्यासोबत श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण करतो, त्यासोबत गुरुचरित्र जे आहे त्याचं अध्ययन करतो. अनेक जण न चुकता रोज चौदावा जो अध्याय आहे गुरुचरित्राचा तो सुद्धा पठण करतात. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करतात. जवळ केंद्र असेल, मठ असेल तर रोज केंद्रात दर्शनाला जातात, आरतीला जातात, जी ही सेवा असेल ती सेवा करतात. अनेक जण काहींना प्रापंचिक अडचणी आहेत ते सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाऊन सेवा घेतात. मग असंच अनेक जण आणि अनेकांना माहीत असलेली सेवा म्हणजे तारक मंत्र. श्री स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय प्रभावी मंत्र म्हणजे तारक मंत्र. मग आता तारक मंत्र जो आहे त्याचे फायदे का, त्यासोबत जो तारक मंत्र आहे तो कुणी म्हणावा, केव्हा म्हणावा याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रभावी किंवा अतिशय आवडणारी सेवा म्हणजे तारक मंत्र. मग तारक मंत्र म्हणजे काय, तर तारक म्हणजे तारून नेणारा. तारक मंत्र म्हणजे एका अर्थाने संकटातून वाचणारा मंत्र. हा मंत्र म्हणल्याने मनातील सर्व चिंता, भीती, दुःख, वेदना सर्व दूर होतात आणि जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या भक्तांनी त्याचे वर्णन जे आहे ते चमत्कारिक उपचार म्हणून केले आहेत, जे जीवनाला वळण देण्यास सूक्ष्म सक्षम असतात. तसेच आत्मविश्वास सुद्धा निर्माण करणारा आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक जे बदल आहे ते घडवणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. अशा या तारक मंत्रामध्ये अतिशय अशी प्रभावी जी ऊर्जा आहे ही आपल्याला मिळत असते. मग थोडक्यात म्हणजे काय, तर तारक मंत्र एखाद्याचे जीवन बदलण्याची, संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आनंद अस्तित्वाकडे नेण्यासाठी हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. मग जो तारक मंत्र आहे तो तारक मंत्राचे फायदे काय आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, तारक मंत्राच्या एकाच ओळीमध्ये पूर्ण अर्थ दडलेला आहे. ती ओळ म्हणजे अशक्य ही शक्य करतील स्वामी. जे अशक्य नाही ते सुद्धा स्वामी महाराज शक्य करून दाखवतात. याच ओळीमध्ये आपल्याला तारक मंत्राचा जो अर्थ आहे किंवा तारक मंत्राची जी शक्ती आहे तीच आपल्याला कळत असती. बघा, अतिशय जो साधा आणि सोपा जो तारक मंत्र आहे या तारक मंत्राचा असा या मंत्राच्या पहिल्या ओळीमध्येच निशंक हो निर्भय हो मनारे असे म्हटले आहे. म्हणून या मंत्राच्या पठणाने आपल्या मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते. अनेक शंका असतील त्या नाहीशा होतात, अनेक समस्या असतील त्या सुद्धा दूर होत असतात आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची जी शक्ती आहे त्या शक्तीची जी जाणीव आहे ती होत असते. त्यानंतर या मंत्रामध्ये म्हटलं आहे अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याचप्रमाणे आपल्या सर्व चांगली कामे या मंत्राच्या पठणाने पूर्व जे पूर्व पूर्ण आहे ते होत असतात आणि आपल्या ज्या मनोकामना आहे त्या सुद्धा शंभर टक्के पूर्ण होतात. अशी या तारक मंत्राची फायदे आहेत. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला आपल्या आयुष्यात कशाची कमतरता भासत नाही आणि सर्व बाबतीत आपली प्रगती घडून येते. कारण जिथे स्वामींचे पाय आहे तिथे कशाची कमी नसते. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांचे तारक मंत्र आहे हा तारक मंत्र अतिशय प्रभावीशाली आहे. त्यानंतर तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला मृत्यूचे भय वाटत नाही, तसेच अपमृत्यूपासून आपले शंभर टक्के संरक्षण होत असते. अगदी आपण प्रवासाला जरी निघालोत आणि त्यावेळेस जरी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हटला तरीही आपला जो प्रवास आहे तो सुखरूप होत असतो. अनेक भक्त अगदी घरातून रोज न चुकता तारक मंत्राचा जो तारक मंत्र जे आहे ते म्हटल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही. अगदी सकाळी, दुपारी, संध्याकाळी न चुकता अनेक जण तारक मंत्राचं पठण करत असतात. त्यानंतर प्रभावी असा तारक मंत्राचे रोज मनापासून पठण केल्यास आपल्या आयुष्यामध्ये कोणतेच संकट कधीही येत नाही आणि जर संकट आलीच तर त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची शक्ती मिळते. आणि साक्षात एखादं खूपच मोठं संकट आलं तर त्या संकटांना आपण तोंड देण्याच्या ऐवजी श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यापर्यंत जे संकट आहे ते कधी येऊ देत नाही. अशी तारक मंत्राची अतिशय प्रभावी हा एक जो फायदा आहे. त्यानंतर आता या तारक मंत्राचे नियमित पठण करणारा भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय होतो आणि त्याच्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची अखंड कृपा राहते. श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या पाठीशी सदैव असतात आणि त्यामुळे अनेक भक्त न चुकता जे तारक मंत्र आहे त्याचं न चुकता अगदी रोज पठण करत असतात. आता अनेकांना प्रश्न पडला आहे की तारक मंत्र जो आहे त्याचं पठण कधी करावं, कसं करावं, आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, तारक मंत्राचं आपल्याला रोज पठण करायचं आहे. अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपण्यापूर्वीपर्यंत तुम्ही जे पठण आहे ते करू शकतात. पठण करताना तुम्हाला मन एकाग्र करायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव ठेवायचा आहे. म्हणजे मी न चुकता जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे किंवा जप आहे किंवा मंत्र आहे तो म्हणत आहेत तर तुम्हाला भाव ठेवूनच जो तारक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. मग तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती महाराज लवकरात लवकर पूर्ण करतात. आता तारक मंत्र कधी म्हणावा तर तारक मंत्र तुम्ही अगदी सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत अगदी दिवसभरात कोणत्याही वेळी म्हणू शकतात. फक्त आपल्याला एक तर बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तारक मंत्र म्हणायचं नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. मग त्यामुळे ही वेळ स्किप करून आपण अगदी दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी रात्री झोपेपर्यंत तारक मंत्र म्हणू शकतो. यासोबत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेसाठी हा मंत्र सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा म्हणावा असा अनेक जण सांगत असतात, पण शक्यतो तुम्हाला एवढा वेळ नाही. आता आजकाल अनेक जण कामानिमित्त घराच्या बाहेर जातात, अगदी पुरुष जातात, घरातील मोठे मुलं मुली जातात, यासोबत घरातील जी महिला आहे ती सुद्धा जाते. मग तुम्हाला शक्य आहे का? नाही. तर तुम्ही न चुकता जो तारक मंत्र आहे अगदी तुम्हाला वेळ नाही, तुम्ही एक वेळेस म्हणा. जर तुमच्या जीवनात खूप मोठी समस्या आहेत, कठीण प्रश्न आहेत, सततचे आजारपण आहे किंवा अनेक जीवनामध्ये समस्या आहेत, पतीचं किंवा पत्नीचं, मुलाचं, आता अनेक गोष्टी असतात, करिअरच्या समस्या, पती पत्नीचे वाद विवाद होतात, पतीचं काही व्यसन आहे किंवा पती एखाद्या परस्त्रीच्या मागे पडला आहे, यासाठी तुम्ही न चुकता जर रोज अकरा वेळेस तारक मंत्राचं अनुष्ठान केलं आणि ज्या व्यक्तीसाठी करत आहात त्या व्यक्तीला जर तीर्थ दिलं तर याचा शंभर टक्के अनुभव तुम्हाला येणार आहे. मी एक तर शंभर टक्के नाही तर हजार टक्के सांगल, पण ही सेवा तुम्हाला फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा ठेवायची आहे आणि भक्तिभावाने ही तुम्हाला तारक मंत्राची सेवा करायची आहे. आता अनुष्ठान कसं करायचं, तीन दिवसाचं, सात दिवसाचं, अकरा दिवसाचं आपल्या चॅनलला याचे व्हिडिओ आहे ते तुम्ही नक्कीच बघून घेऊ शकता. यासोबत तारक मंत्राचं अगदी तारक मंत्राचं अनुष्ठान आपण कधीही केव्हाही करू शकतो, यात काही शंका नाही. आता तारक मंत्राचं आम्ही न चुकता जे पठण आहे ते करणार आहोत. मग तारक मंत्राचं पठण केल्यानंतर आम्हाला जे फायदे आहेत ते कधी दिसून येतील आपण ते बघू. तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्याचे जे फायदे आहे ते लगेच दिसून येण्यास सुरुवात करतात. मात्र हे फायदे वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या वेळी दिसून येतात. काही लोकांना काही दिवसातच दिसून येतात तर काहींना काही महिन्यात किंवा काहींना वर्ष लागू शकतो. जितक्या जास्त मनोभावे तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती कराल तितकेच परिणाम तुम्हाला लवकर दिसणार आहेत. आता अनेक जण न चुकता अकरा वेळेस एकवीस वेळेस जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करतात. आता आपल्या काही घरात अडचणी असेल, दोष असेल, नजरदोष असेल, करणीबाधा असेल, सततचे आजारपण असेल तर या गोष्टींना वेळ लागणार आहे. मग तुम्ही अगदी एक वेळेस न म्हणता अकरा वेळेस म्हणा, अकरा वेळेस न म्हणता एकवीस वेळेस म्हणा आणि लवकरात लवकर जी स्वामींची शक्ती आहे ते तुमच्या पाठीशी उभी राहणार आहे. कारण तारक मंत्राने अशक्य गोष्टीसुद्धा शक्य झाल्या आहे. अनेकांना याचे अनुभव आले आहे, त्या अनुभवामध्ये मी सुद्धा आहे. खरंच सांगते, श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्रामध्ये अतिशय प्रभावी शक्तिशाली जे मंत्र आहे या मंत्राने आपल्या जीवनामध्ये अनेक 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 असे चांगले बदल घडून येतात. अगदी आपल्याला मानसिक त्रास असेल, शारीरिक त्रास असेल, मन थारेवर राहत नसेल, एकचित्त लागत नसेल, घरात करमत नसेल, अनेक अडचणी असेल, कुणाचं आपलं आपलं कुणाशी जमत नसेल, तर यासाठी मुलगा असो, मुलगी असो, पुरुष असो, स्त्री असो, कोणी हा जो तारक मंत्र आहे याचं तीर्थ आपण स्वतःसाठी सुद्धा करू शकतो. अगदी मी माझ्यासाठीच करू का, चालतं का, असं काही नाही. आपल्यामध्ये आपल्याला बदल घडवायचा आहे. मग तुमची जर घरात सतत चिडचिड होत असेल, कुणाचं तुमच्याशी जमतच नसेल, तर अगदी तुम्ही सुद्धा या गुरुवारपासून, म्हणजे उद्या गुरुवार आहे, गुरुवारपासून सुद्धा तुम्ही तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे किंवा जे वाच पठण आहे ते करू शकतात. याने सुद्धा आपल्या जीवनामध्ये खूप चांगले फरक आपल्याला दिसणार आहे. तारक मंत्र म्हणायला काही नियम आहेत का? तर हो, तारक मंत्र म्हणायला कोणतेही विशेष नियम तर नाही, पण तुम्हाला तारक मंत्र म्हणत तुम्ही असाल तर चुकूनही तुम्हाला जर संध्याकाळी नॉनव्हेज खायचं असेल तर तुम्ही अगदी सकाळी तारक मंत्र म्हणा. पण जेव्हा तुम्ही नियमितपणे अकरा वेळेस एकवीस वेळेस जे अनुष्ठान आहे ते करणार असाल तर तुम्हाला या हे जे नियम आहेत म्हणजे या दिवशी किंवा या वेळेस तुम्हाला मद्यपान करायचं नाही, त्यासोबत तुम्हाला जे नॉनव्हेज आहे ते खायचं नाही, शक्यतो तामसी तामसी अन्न जे आहे ते म्हणजे कांदा लसूण हे सुद्धा वर्ज्य करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर स्वामींची भक्ती किंवा स्वामींची शक्ती लवकर हवी असेल तर तुम्हाला चुकूनही जे पर अन्न आहे ते ग्रहण करायचं नाही. आपण स्वामी समर्थ महाराजांची किंवा कोणत्याही देवाची कशीही भक्ती करा, कशीही पूजा करा, अर्चा करा, पण तुम्ही जर काही पूजा अर्चा करत असाल आणि जर शेजारी जाऊन किंवा आजूबाजूला कुठेतरी फ्रेंड्सकडे जाऊन तुम्ही जर तिथं जेवण करत असाल तर ते पर अन्न झालं. मग पर अन्न जर आपण घेतलं तर आपण केलेली पूर्ण सेवा त्या व्यक्तीला लागत असते आणि आपल्याला त्याचा काहीही फायदा होत नाही. मग त्यामुळे अगदी कळकळीनं सांगते, हात जोडून सांगते, तुम्ही जर वेळात वेळ काढून श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणत असाल तर अगदी हात जोडून सांगते, कुणाच्याही घरी अगदी पाणी, दूध, चहा, कॉफी किंवा अन्न घेऊ नका. तुम्ही बाहेर राहत असाल, हॉस्टेलला असाल, कंपनीत असाल, बाहेरचं मेसचं जेवण घेत असाल तर तुम्ही तिथे पैसे देऊन खातात, तुम्हाला ते अन्न चालतं, पण अगदी कुणाच्या घरी जाऊन ते खाणं योग्य नाही. त्यामुळं पर अन्न घेऊ नका आणि तुम्ही जी सेवा करतात त्या सेवेचा तुम्हालाच लाभ होऊ द्या. कारण आपण परत विचार करतो की ताईंना सांगितलं अगदी पंधरा दिवसामध्ये तुला रिझल्ट भेटणार आहे, वर्ष झालं, महिना झाला, दोन महिने झाले, पण तरी देखील मला रिझल्ट का भेटत नाही? तर तुम्ही एक चूक करता, तुम्ही पर अन्न घेतात. पर अन्न तुम्हाला कसंही घ्यायचं नाही. हा सगळ्यात मोठा आणि अतिशय प्रभावी नियम आहे, तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तारक मंत्र कुठं म्हणावा? तर आपल्याकडे जरी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तिथे बसून तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. तुमच्याकडं श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो नाही किंवा मूर्ती नाही, मग आम्ही काय करावं? तर तुमचं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर तुम्हाला आसन टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघराच्या तिथे जो तेलाचा किंवा तुपाचा दिवा असेल तो प्रज्वलित करायचा आहे.
अगरबत्ती लावायची आहे. तुमच्याकडे पितळाचा तांब्याचा ग्लास असेल तो घ्यायचा आहे. दोघींपैकी एकही नसेल तर स्टीलचा ग्लास घेऊ शकता. त्याखाली एक प्लेट घ्यायची आहे, म्हणजे ग्लासला आपल्याला आसन द्यायचं आहे. आणि त्यानंतर देवाच्या समोर बसल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिवादन करायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, मी तुमचं आजपासून एक वेळेस, तीन वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस, एकवीस वेळेस तुम्हाला जसाही वेळ भेटणार आहे तसं मी तुमचं न चुकता तारक मंत्र म्हणणार आहे. माझी ही ही व्याधी आहे, माझी ही ही समस्या आहे, माझ्या जीवनात अनेक अडचणी आहेत, माझी ही ही मनोकामना आहेत, ते महाराजांना सांगायचं आहे. आणि रोज न चुकता तुमची जी इच्छा आहे, तुमची जी समस्या आहे ती महाराजांना सांगायची आहे आणि रोज तुम्हाला न चुकता तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र तुम्ही जर रोज एकाच वेळेला म्हणला तर तुमची लवकरात लवकर जी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. एकाच वेळेला म्हणजे काय, तर तुम्ही जर रोज संध्याकाळी साडेसहाला पहिल्या दिवशी जर तारक मंत्र म्हणला तर दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही त्या वेळेला म्हणणार. तिसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही प्रयत्न करा की त्याच वेळेला म्हणणार. तुम्हाला जर सकाळी वेळ भेटत असेल तर अगदी सकाळी करा, अगदी संध्या सकाळी केलं तर रोज सकाळी करा. तुम्ही एकाच वेळेला जर ते तारक मंत्राचं अनुष्ठान किंवा तारक मंत्र आहे तो जर म्हणला तर तुम्हाला याचे जे फायदे आहेत ते लवकरात लवकर मिळणार आहे. कारण एकाच वेळेला केलेली सेवा ही आपल्याला लवकरात लवकर लागू होते. आज एक वाजता केलं, उद्या चारला केलं, परवा पाचला केलं, रात्री दहाला केलं, असं करू नका. तुम्ही केलेल्या सेवेचा तुम्हाला जो फायदा आहे तो मिळणार नाही. बघा, अशा प्रकारे आपल्याला अगदी मी तुम्हाला आता फायदे सांगितले, या फायद्याने किंवा या तारक मंत्राने अनेकांना याचा फरक पडला आहे, अनेकांच्या जीवनाचं सोनं झालं आहे, अनेकांच्या इच्छा मनोकामना पूर्ण झाल्या आहे, अनेकांना मानसिक त्रासातून सुटका झाली आहे. तारक मंत्रामध्ये अफाट सामर्थ्य आहे जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती देखील प्रदान करतं. मग त्यासाठी स्वामी समर्थ महाराजांची देवी ऊर्जा तारक मंत्रामध्ये गुंतलेली आहे. जी भक्तीने त्याचे पठण करतील त्यांना सर्व व्याधीतून महाराज शंभर टक्के नाही तर एक हजार टक्के बरे करतील. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचं सिद्ध झालं आहे, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना मार्गसुद्धा श्री स्वामी समर्थ महाराज दाखवत असतात. मग त्यामुळं तुम्हाला शक्य असेल, तुमच्या जीवनात अडचणी असतील, तुमच्या असतील किंवा घरच्यांच्या असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही फक्त तारक मंत्राचं अनुष्ठान करा, तारक मंत्राचा जप करा. निश्चित तुमच्या अनेक समस्या, अनेक दुःख, दारिद्र्य दूर होईल. तुमची एखादी इच्छा असेल, मनोकामना असेल ती सुद्धा शीघ्र शीघ्र शंभर टक्के पूर्ण होईल. अतिशय प्रभावी तारक मंत्राचं जे पठण आहे ते तुम्हाला करायचं आहे. इच्छापूर्ती करणारं, शीघ्र इच्छापूर्ती करणारं असं हे तारक मंत्राचं. त्यामुळे तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्हाला तारक मंत्राचं हे पठण करायचं आहे. अतिशय साधी आणि सोपी माहिती होती, पण मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ गरजू लोकांपर्यंत नक्की शेअर करा, कदाचित त्यांना सुद्धा याची नक्कीच मदत होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.